iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
धापेवाडा येथे वसंत पंचमी महोत्सवाला प्रारंभ आणि यात्रेसाठी एसटीची विशेष सेवा. nagpur जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा हे विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे गाव. येथे वसंत पंचमी महोत्सव भक्तिभावात साजरा होत असतो. श्री गुरु समर्थ कोलबा स्वामी देवस्थान धापेवाडा येथे वसंत पंचमी यात्रा 23 ते जानेवारी 24 दरम्यान भरणार आहे. सन 1690 पासून सुरू असलेल्या या परंपरेची सुरुवात श्री गुरु कोलबा स्वामी महाराज यांनी केले. तिथे दर्शन करण्यासाठी खूप भाविक भक्त येतात. तसेच या यात्रेसाठी राज्य मार्ग परिवहन महामंडळ एसटी nagpur विभागाकडून बसेस सोडण्यात येणार आहे. त्यामुळे एसटी महामंडळाने या दिवशी जास्त बसेस सोडण्याचा निर्णय घेतला आहे. गणेशपेठ मध्यवर्ती बसस्थानक आणि आमदार प्रवीण दटके यांच्याकडून बसेस सोडण्यात येतात. दरवर्षीप्रमाणे गोळीबार चौक येथून राहणार रामटेक व उमरेड मार्गे कोही येथून सकाळी 9 ते दुपारी 12 तसेच परतीला दुपारी 4 ते संध्याकाळी 7 वाजताच्या दरम्यान बसेस सोडण्यात येतील, अशी माहिती एसटी महामंडळाने दिली आहे. त्याचबरोबर श्री गुरु कोलबास्वामी देवस्थान दर्शनाकरिता येणार धापेवाडा येथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, महाराष्ट्र विधानपरिषद आमदार कृपाल तुमाने, कळमेश्वर सावनेर विधानसभा क्षेत्राचे आमदार आशिष देशमुख, महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य राजीव पोद्दार, जिल्हाध्यक्ष मनोहर कुंभारे 23 जानेवारीला दर्शन करण्याकरिता येणार आहे. तिथे 2 दिवस महाप्रसादाचा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करण्यात येते. श्री कोलबा स्वामी देवस्थान अध्यक्ष श्रीहरी महाराज वेळेकर, श्री स्वयंभू विठ्ठल रुक्मिणी देवस्थान अध्यक्ष रुद्रप्रतापसिंग पवार, रवी पवार, मिलिंद महाराज वेळेकर, रुपंजय वेळेकर, धापेवाडा सरपंच मंगला शेटे, ग्रामसचिव ईश्वर धुर्वे, राजा धार्मिक, सुरेश बोकडे, मनीष चव्हाण प्रमुख उपस्थित राहणार आहेत. nagpur ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.